मित्रांनो, आपण वास्तवावरती चर्चा करतोय. अनेक व्हिडिओ मी बनवले आहेत वास्तवावरती, राजकारणावरती, समाजकारणावरती, तुम्ही ते ऐकले असतील. पण आज जो मी विषय घेऊन आलो आहे तो म्हणजे काय, चाटुकार, गुलाम, हुजरे, सतरंजी हंतरणार यांच्याबद्दल. का तुम्ही म्हणाल हा आता कुठला विषय घेऊन आलात तुम्ही? ते आपल्याला सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून तिच्याकडे बघायला पाहिजे, तिचा अभ्यास करायला पाहिजे, तिच्याबद्दल मनन चिंतन करायला पाहिजे, ते एनालिसिस करायला पाहिजे आणि त्यानुसारच आपण निर्णय घ्यायला हवा. तरच आपण समाजात वावरू शकतो, राजकारण करू शकतो, राजकारणात सक्रिय राहू शकतो, कुटुंबात राहू शकतो, कुटुंबातील वातावरणसुद्धा आपण सदृढ, समृद्ध आणि निरोगी ठेवू शकतो. मग ही जी मानसिकता आहे ती तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आली. त्यांनी सरळ सरळ जिहाद, कोट जिहाद पुकारला होता. असो मित्रांनो, आता इथे मूळ विषय काय आहे तर गुलाम, चाटुकार, हुजरे, भक्त, अंधभक्त वगैरे वगैरे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आपण वास्तवावरती चर्चा करतोय. अनेक व्हिडिओ मी बनवले आहेत वास्तवावरती, राजकारणावरती, समाजकारणावरती, तुम्ही ते ऐकले असतील. पण आज जो मी विषय घेऊन आलो आहे तो म्हणजे काय, चाटुकार, गुलाम, हुजरे, सतरंजी हंतरणार यांच्याबद्दल. का तुम्ही म्हणाल हा आता कुठला विषय घेऊन आलात तुम्ही? मित्रांनो, गेली 2014पासून जे काय प्रकार बघताय तुम्ही, जी काय स्थिती बघताय राजकारणाची, ती स्थिती बघितल्यानंतर तुम्हाला सामान्य जनतेमध्ये, सामान्य मतदारांमध्ये असे दोन गट पडलेले दिसतील. एक गट एकाला चाटुकार, चमचा, सतरंजी हंतरणारा, गुलाम वगैरे बोलतो आणि दुसरा गट आहे तो काय म्हणतो, भक्त, अंधभक्त, अंधभक्त वगैरे वगैरे. मित्रांनो, ह्या दोघांना मी सांगू इच्छितो आणि ह्या दोघांनाही हा माझा व्हिडिओ समर्पित आहे. आता बघा, 2014पासून नरेंद्र मोदीजी आलेत आणि नरेंद्र मोदीजी आल्यानंतर बरेचसे गुलाम तयार झालेत, बरेचसे चाटुकार तयार झालेत, बरेचसे हुजरे तयार झालेत, सतरंजी हंतरणारेसुद्धा तयार झालेत, तसे बरेचसे भक्तसुद्धा तयार झाले, अंधभक्तसुद्धा तयार झाले. मित्रांनो, श्रद्धा असावी, विश्वास असावा, पण तो कसा असावा, सढळ असावा. अगदी डोळे उघडून, अंध नसावा.
डोळे उघडून असावं, अगदी स्पष्ट आपल्यासमोर ती गोष्ट लक्षात घ्यावी. आणि ती गोष्ट लक्षात येण्यासाठी आपल्याला कसं बघायला पाहिजे त्या गोष्टीकडे, कुठलीही गोष्ट असो मग, फक्त राजकारणच नव्हे, आपल्या आयुष्यातली कुठली कौटुंबिक गोष्ट असो, सामाजिक गोष्ट असो किंवा राजकीय गोष्ट असो, ती आपल्याला सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून तिच्याकडे बघायला पाहिजे, तिचा अभ्यास करायला पाहिजे, तिच्याबद्दल मनन चिंतन करायला पाहिजे, ते एनालिसिस करायला पाहिजे आणि त्यानुसारच आपण निर्णय घ्यायला हवा. तरच आपण समाजात वावरू शकतो, राजकारण करू शकतो, राजकारणात सक्रिय राहू शकतो, कुटुंबात राहू शकतो, कुटुंबातील वातावरणसुद्धा आपण सदृढ, समृद्ध आणि निरोगी ठेवू शकतो. तसंच समाजातील सुद्धा वातावरण निरोगी, समृद्ध, स्वच्छ ठेवू शकतो. आता विषय काय आहे तर सद्विवेक बुद्धी. 2014 नंतर नरेंद्र मोदींचे सरकार आलं, त्यानंतर नरेंद्र मोदीजींनी यापूर्वी जे काय गुजरातमध्ये कार्य केलेलं आहे एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेली त्या राज्यासाठी आपलं योगदान आहे ते जगासमोर आहे. एक गुजरात मॉडेल म्हणून आपल्यासमोर उभं होतं ते आणि त्याला सर्वांनी वाखणलं, भले मग ती गुजरातची दंगल आहे, त्या दंगलीला सुद्धा कशा प्रकारे नरेंद्र मोदीजींनी हाताळलं तेही सर्वश्रुत आहे. ती दंगल घडायला काय कारण आहे ते आता कारणं एक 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 आता बाहेर पडत आहे. ते वास्तव समोर येते, ते सत्य समोर येते, ते कोणीही नाकारू शकत नाही. त्याला नरेंद्र मोदीजी किती जिम्मेदार आहेत आणि तिथला हिंदू समाज किती जिम्मेदार आहे, ही ती गोष्ट, ही ती परिस्थिती, गुजरातची परिस्थिती, ती स्थिती अगदी टाहो पडून सांगते, टाहो पडून लक्षात आणून देते. तर त्याच्या मागचा वास्तव काय? त्याच्या मागे वास्तव आहे ते म्हणजे जेहादी मानसिकता. आणि ही जेहादी मानसिकता तुम्हाला 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आली. ही तशी प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसून येतेच, पण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आली ही जेहादी मानसिकता. त्यांनी हिंदूंचा विरोध म्हणून भाजपाच्या विरोधात जाऊन त्यांनी मतदान केलं, एक गठ्ठा मतदान. ही गोष्ट मित्रांनो नजरअंदाज करण्यासारखी नाही आहे, डोळेझाक करण्यासारखी नाही आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. मग ही जी मानसिकता आहे ती तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आली. त्यांनी सरळ सरळ जेहाद, कोट जेहाद पुकारला होता. असो मित्रांनो, आता इथे मूळ विषय काय आहे तर गुलाम, चाटुकार, हुजरे, भक्त, अंधभक्त वगैरे वगैरे.
आता आपण दोघांची विभागणी करूया. मित्रांनो, आताचा जो गुलाम आहे ना, आपण ज्याला गुलाम म्हणतो, चाटुकार म्हणतो, हुजरा म्हणतो, त्याने आपली सगळी बुद्धी, आपली सद्विवेक बुद्धी हे आपल्या मालकांच्या चरणी स्वाहा केलेली आहे, अर्पण केलेली आहे. हे तुम्हाला दिसून येईल, हे तुम्हाला दिसून येईल. कारण तो विचारच करत नाही, त्याची विचारशक्ती संपलेली आहे, तो बुद्धिभ्रष्ट झालेला आहे. कारण त्याचा नेता जे सांगतोय, त्याचा जो मालक सांगतोय तेच त्याला खरं वाटते, ते त्याला खरं वाटते. कारण का, तो बुद्धिभ्रष्ट जे सांगतोय, जे खोटं नाटं सांगतोय, याची वास्तवता काही नाही आहे, त्याच्यात वास्तवता काही नाही आहे, त्याच्यात तथ्य काही नाही, पण तो सांगायचं म्हणून सांगतोय. अगदी बेंबीच्या देठापासून ते मांडतोय. म्हणजे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही गोष्ट दिसून आली. ती काय गोष्ट होती तर हे काय म्हणतात त्याला, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. आणि तशी घटना होती का? ती परिस्थिती निर्माण झाली होती का? नाही मित्रांनो. तरीसुद्धा ती गोष्ट रेटली गेली, सांगितली गेली, तुम्हाला भयक्रांत केलं गेलं, भयभीत केलं गेलं, तुमची दिशाभूल केली गेली, तुम्हाला संभ्रमित करण्यात आलं. आणि असं संभ्रमित झाल्यानंतर हे जे चाटुकार, गुलाम, हुजरे हे जे काय आहेत ते त्या भाषेत बोलायला लागले होते. मित्रांनो, आता हे झाले एक बाजू. दुसरी बाजू काय तर गुलाम, नाही सॉरी, भक्त, अंधभक्त. मग नरेंद्र मोदीजी एखादी गोष्ट करतायत, भारतीय जनता पार्टी करतायत, मग तिथे जे अंधभक्त आहेत किंवा अंधभक्त आहेत असेही प्रत्येक गोष्टीला अगदी पराचा कावळा करून ते सांगणं ही सुद्धा अंधत्वाची गोष्ट आहे. पराचा कावळा करून सांगणं, म्हणून मी त्यांना अंधभक्त म्हणतो. पराचा कावळा करून सांगणं म्हणजे राईचा पर्वत करणं असं पण आहे. वास्तव सांगा तुम्ही, तेवढंच तथ्य ठेवा. जे आहे ते दिसते, समजते, त्याचा अनुभूती येते, समजते, पण त्याचा राईचा पर्वत करू नका. हे मी अंधभक्तांना सांगतोय, त्या अंधभक्तांना सांगतोय. आता परत येऊया आपण कुठे. आता अंधभक्त जरी काय करत असलेत तरी ते वास्तव सांगतायत, त्याला तथ्य आहे. नरेंद्र मोदीजी काय करतायत ते सांगण्याचा प्रयत्न करतायत ते, त्याच्यात असत्यता नाही आहे, त्याच्यामध्ये अवास्तवता नाही आहे, फक्त ते राईचं पर्वत करतात, हा एवढाच फरक आहे. पण इथे जे गुलाम आहेत, चाटुकार आहेत, भक्त आहेत, हुजरे आहेत, सतरंजी अंतरणारे आहेत, त्यांची दशा व्यथाच वेगळी आहे. आता बघा, 2024ची विधानसभेची निवडणूक झाली आणि आता त्यांचे मालक उदाहरणार्थ उद्धव ठाकरे, आता ह्या उद्धव ठाकरेंची बाजू घेताना, बाजू मांडताना, त्यांचं समर्थन करताना त्यांचे जे गुलाम होते ते नरेंद्र मोदीजींवरती तोंडसुख घेत होते, ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तोंडसुख घेत होते, ते एकनाथ शिंदेंवरती तोंडसुख घेत होते, ते अजितदादा पवार यांच्यावरती तोंडसुख घेत होते. आता तेच त्यांचे मालक, त्यांचे नेते आता काय करतायत? त्याच देवेंद्र फडणवीस, त्याच अमित शहांना, त्याच नरेंद्र मोदीजींना, त्याच एकनाथ शिंदेंना, त्याच अजितदादांना काय करतायत? वाहवा करतायत, त्यांची लाखोली वाहत आहेत, त्यांच्याबद्दल मधाळ बोलतायत, त्यांना मिठ्या मारतायत, पुष्पगुच्छ देत आहेत. आता माझा प्रश्न पडला, आता मी हा प्रश्न कोणाला करतोय? त्या गुलामांना. त्या गुलामांना मी प्रश्न करतोय. आता सांगा गुलामांनो, सांगा आता, तुमच्या मालकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर लोटांगण घातलं, तुमच्या मालकांनी देवेंद्र फडणवीस यांची गळाभेट घेतली, कळलं का? आता ते परत भारतीय जनता पार्टीशी जुळून घ्यायला तयार आहेत. ज्या भारतीय जनता पार्टीने त्यांना त्यांची वाताहत केली असं त्यांचं म्हणणं आहे, ज्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहून, त्या युतीमध्ये राहून आपल्या पक्षाची हानी झाली आहे, अशा पक्षाबरोबर जायला ते ललायित आहेत, इच्छुक आहेत. आणि कोण आहेत तुमचे मालक? कोण? उद्धव ठाकरे. तशाच त्या सुप्रिया सुळेसुद्धा आता गुणगान गायला लागले आहेत. ते काय म्हणत होते हे तुमचे मालक सुप्रिया सुळे काय म्हणत होते? त्या अकेला देवेंद्र क्या करेगा, गमछा मारत होते, अकेला देवेंद्र क्या करेगा. आता काय म्हणतायत? अकेला देवेंद्र ही सब कुछ कर रहा है. म्हणजे आता फक्त एकटा देवेंद्र सगळं करतोय. म्हणजे बघा किती की मध त्यांच्या मुखातून टपकायला लागलाय. तुमच्या मालकांची स्थिती आहे. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय झालं? तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांशी दूर गेला. जो मित्रपरिवार नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं समर्थन करत होता, अशा मित्रपरिवारांशी तुम्ही दूर गेला. कोणासाठी? कोणाचं समर्थन करण्यासाठी? कोणाची पाठराखण करण्यासाठी? तर हे अशा नेत्यांची, हे अशा तुमच्या मालकांची. काय झालं मला सांगा? ते आता मी गळा भेट घेतील उद्या देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे काळानुसार, परिस्थितीनुसार, वेळेनुसार गळा भेट घेतील सुद्धा. आणि शेवटी राजकारण आहे. आणि उद्या सकाळी देवेंद्र फडणवीस ठरवतील वाल्याचा वाल्मिकी होतोय या, जसं त्यांनी अनेक भारतीय जनता पार्टीने अनेक वाल्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांनी वाल्याचा वाल्मिकी बनवला आहे, तसं ते उद्धव ठाकरेला सुद्धा बनवतील वाल्याचा वाल्मिकी. का उद्धव ठाकरे सुद्धा होऊ शकतात ना वाल्याचा वाल्मिकी.
शरद पवार होऊ शकतात, सुप्रिया सुळे होऊ शकतात, अगदी राहुल गांधीसुद्धा होऊ शकतात वाल्याचा वाल्मिकी. मग जर आपण त्यांना स्वीकारलं, त्यांची गळाभेट घेतली तर काय दुःख नाही. वाल्मिकी झाले तर रावणासारखे नव्हे, स्वरूप रूप बदलून छल करणारे, सीताहरण करणारे रावण नव्हे, मी वाल्मिकी सांगतोय. आता साधूचं रूप आणून मी साधू झालोय, मी संन्यासी झालोय असा जो रूप आणून रावण जसा आला आणि छल कपट करून गेला, तशा व्यक्तींचं नाही सांगत आहे मी, वाल्याचा वाल्मिकीचं सांगतो. मित्रांनो लक्षात आला, असे छळ कपट करणारे अनेक आहेत, समाजामध्ये आहेत, नागरिकांमध्ये आहे, सर्वसामान्यांमध्ये सुद्धा आहे. अशांबद्दल मी म्हणत नाही. वाल्याचा वाल्मिकी जो होणार आहे, ज्याची इच्छा आहे वाल्मिकी होण्याच्या, अशाबद्दल बोलतो. ते होऊ शकते ना, मग गळाभेट होऊ शकते. भारतीय जनता पार्टी आणि उबाठा एकत्र येऊ शकतात, किंवा हे उबाठामध्ये आहेत जे आता आमदार खासदार, ते भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होऊ शकतात. हा दुसरा मार्ग आहे. आता उबाठा आणि भारतीय जनता पार्टी एकत्र येईल की नाही ही काळाची प्रतीक्षा आहे. ही प्रतीक्षा आपण करू त्या काळानुसार, वेळेनुसार. सध्या तरी ती गोष्ट तशी दिसत नाही आहे. कारण का तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, शिवसेना त्यांच्यासोबत आहे. मूळ जो पक्ष त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या विचारसरणीचा, विचारधारणेचा तो त्यांच्यासोबत आहे. मूळ पक्ष शिवसेना भारतीय जनता पार्टीसोबत आहे. त्यामुळे उबाठाची त्याला आवश्यकता नाही आहे. आणि आपले उद्धव ठाकरेंची त्यांना आवश्यकता नाही आहे. आणि उद्धव ठाकरे जर त्या युतीमध्ये आले तर युतीचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होणार आहे. कारण त्यांचं आता काय, त्यांची वोट बँक राहिलीच नाही आहे. त्यांचे पारंपरिक मतदार त्यांच्यासोबत नाही आहेत. ते कधीच सोडून एकतर भारतीय जनता पार्टीसोबत गेले आहेत किंवा शिवसेनेसोबत गेलेले आहेत. पारंपरिक मतदार, त्यांची वोट बँक. त्यामुळे आता तरी तुर्तास तरी उद्धव ठाकरेंचा काही फायदा नाही आहे. कारण का तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. आणि आता ठाकरे हा जो प्रभाव होता तो सुद्धा प्रभाव त्यांनी त्यांचा गेलेला आहे, संपलेला आहे. कारण बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची विचारधारा, विचारसरणी, त्यांचे संस्कार, संस्कृती त्यांनी काय केली, पोळून पोळून जी मिळाली होती ती त्यांनी काय केली, विकून खाल्ली. पोळून पोळून मिळालेली ती संस्कृती होती. आणि बाळासाहेबांनी त्याच्यासाठी आपलं रक्त आटवलं होतं, घाम गाळला होता.
पूर्ण जीवन त्याला खर्ची केलं होतं. असं ते कोळून पिळून मिळालेली जी संस्कृती, संस्कार, विचारधारा जी होती त्याची एका झटक्यात या उद्धव ठाकरेंनी माती केली. असो मित्रांनो, हा विषय उद्धव ठाकरेंचा नाही आहे, तर त्यांच्या चाटुकारांचा, त्यांच्या गुलामांचा, त्यांच्या हुजऱ्यांचा हा प्रश्न आहे. आता त्याने हुजऱ्यांनी त्यांचा विचार करावा, आपल्या मालकाला काय उत्तर द्यायचं किंवा आपल्या मालकाबद्दल आता काय बोलायचं. म्हणजे जे हुजरे, चाटुकार, गुलाम, सतरंजी अंतरणारे त्यांची अवकातच ती आहे, कारण त्याच्यावरती ते जाऊ शकत नाही. कारण त्यांची सद्विवेक बुद्धी त्यांनी काय केली आहे, गहाण ठेवले आपल्या मालकांच्या, आपल्या नेत्यांच्या चरणी. तर आता ठरवा, तुम्ही गुलाम आहात, चाटुकार आहात, हुजरे आहात, सतरंजी अंतरणारे आहात की आपली तुमची सद्विवेक बुद्धी जागृत आहे. नाहीतर तुम्ही काय करताय, तुमच्या आप्तांना, तुमच्या सगळ्या संबंधींना, तुमच्या मित्रपरिवारांना तुम्ही काय करताय, दूर जाताय, त्यांच्याशी तुमचं नातं तुम्ही तोडताय. आणि अवाच्य भाषेमध्ये गुलाम, चाटुकार, हुजरे विरोधकांबरोबर, म्हणजे ज्यांचे विरोधी मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांच्याबरोबर ते बोलत होते अगदी खालच्या भाषेमध्ये, शिव्यागाळ करूनसुद्धा. जसे त्यांचे नेते बोलत होते तसे त्यांचे हे चाटुकारसुद्धा बोलत होते, गुलामसुद्धा बोलत होते. म्हणजे बघा तुम्ही काय केलं, त्यांच्या नादी लागून आपली चांगली रिलेशन, आपली चांगली नाती तुम्ही तोडली, आपल्या प्रेमाभावाचे मित्र तुम्ही तोडले, नाती संबंध तोडले. तर कोणाच्या नादी लागून? ह्या तुमच्या मालकांच्या, ह्या नेत्यांच्या. आता तुम्ही हुजरे व्हायचेत, चाटुकार व्हायचेत, काय व्हायचं तुम्ही ठरवा ना. आता शेवटी जो तो आपला आपापल्या कर्माचा निर्णय घ्या. आता किती चाटायची की आपली जीभ झडून जाईल, इतकी चाटायची नाही की आपली जीभ झडून जाईल, इतकं वाकायचं नाही की आपण मोडून जाऊ, इतकं वाकायचं नाही की आपण मोडून जाऊ, इतकं नतमस्तक व्हायचं नाही की आपलं मस्तक रक्तबंबाळ होईल, एवढं नतमस्तक व्हायचं नाही की आपलं मस्तक रक्तबंबाळ होईल. एवढ्या सतरंजी अंथरू नका की तुम्हाला सतरंजी मिळणार नाही, पुरणार नाही, उरणार नाही. एवढी गुलामगिरी करू नका की तुम्ही आत्मनिर्भर आहात, तुम्ही काय करू शकता, तुमच्यात ती कुवत आहे, क्षमता आहे हे विसरून जाल. बघा, निर्णय घ्या. काय म्हणालो, त्या गुलामांना, त्या हुजऱ्यांना, त्या चाटुकारांना, मग ते पत्रकार असोत, त्यांचे समर्थक असोत, आणखीन कोणी असोत, निर्णय तुमच्या हातात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या गुलामांनी जी काय परिस्थिती निर्माण केली होती, ज्या प्रकारे ते काय भाषा करत होते, भाष्य करत होते, जी काय त्यांची विचारसरणी होती, जी काय त्यांची हे होते, काय म्हणतात त्याला, अहंकार होता, <clears throat> मीपणा होता आपल्या नेत्यासाठी, आपल्या त्या मालकासाठी. तो अहंकार, तो मीपणा काय झाला, मातीमोल झालेला आहे. आणि ह्याला कारण काय, त्यांचे मालक, त्यांचे ते नेते, मग हे ते योग्य वागलेत. त्यामुळे तुम्ही तुमचे राहा, एक मतदार राजा म्हणून राहा. तुमची मतं काय करा, तुमची मतं निर्माण करा, तुमची मतं ठाम ठेवा. पण ती कधी राहतील, ज्यावेळी तुमची सद्विवेक बुद्धी जागृत असेल. कधी राहतील, सद्विवेक बुद्धी जागृत असेल. मग कोण आपला आहे, कोण परका आहे, काय सत्य आहे, काय असत्य आहे, काय वास्तव आहे, काय अवास्तव आहे, हे आपल्याला समजेल, उमजेल. आणि त्यानुसार आपण समर्थन करायचं की विरोध करायचा, समर्थन करायचा की विरोध करायचा, याचा निर्णय आपल्याला घेता येईल. आता तुम्ही ठरवा काय करायचं. मग काय करायचं, तर अगदी सद्विवेक बुद्धी जागृत ठेवायची आणि मग समर्थन करायचं की विरोध करायचा याचा निर्णय घ्या. उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे, जसं उद्धव ठाकरे यांनी गेल्या 14 वर्षात 10 वर्षामध्ये उचलली जीभ लावली टाळ्याला, आणि आता त्यांची अवस्था झाली आहे न घरका न घाटका, न घरका न घाटका. आता तुमची परिस्थिती व्हायला देऊ नका. सकारात्मक राजकारण म्हणजेच समाजकारण, <clears throat> सकारात्मक राजकारण म्हणजेच समाजकारण, आणि नकारात्मक राजकारण म्हणजे काय, स्वार्थ, मतलब, लुबाडणूक, चोऱ्या, उच्चक्या. मित्रांनो लक्षात आलं, राजकारण आणि समाजकारण वेगळं नाही आहे. ते फक्त सकारात्मक असेल तर ते समाजकारण असते, समाजासाठी असते, जनतेसाठी असते, नागरिकांसाठी असते. आणि जे नकारात्मक असेल म्हणजे काय, स्वहितासाठी, स्वभल्यासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या मतलबासाठी, फक्त स्वतःचा आणि कुटुंबाचं, आपल्या परिवाराचं हित बघण्यासाठी. आता कुठलं राजकारण तुम्हाला भावते आणि कुठलं राजकारण तुम्हाला पावते ते तुम्ही ठरवा, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.